सविनय जय भीम. मी आपल्यासोबत आहे राम बिडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अहमदनगर शहरात उभे आहोत. अहमदनगर शहरामध्ये तथागत बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी ही छोटी जी लहान मुले आहेत, छोटे भंतीजी आहेत, श्रामणेर आहेत, उद्या बौद्धमय भारताची पायाभरणी इथून सुरुवात होत आहे. ही छोटी छोटी लहानशी भंतीजी, त्यांना मार्गदर्शन करणारे वरिष्ठ भदंत दीपरत्न. हे असा धम्मप्रचार सदुनीत चालू असतो. तथागत बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचे संस्थापक समोर दिसत आहेत, त्यांचं संगोपन करणारे या लहान मुलांना, श्रामणेरांना जेवण बनवण्यापासून तर पूर्णपणे संगोपन हेच करतात. अहमदनगर जिल्ह्यातील एक प्रतिष्ठा संपन्न नाव संजय कांबळे. बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नाला समोर ठेवून आपलं आदर्श जीवन प्रणाली अहमदनगर जिल्ह्यातील एक प्रतिष्ठा संपन्न असं नाव आहे. ही लहान मुलं श्रामणेर आहेत. हे अशा पद्धतीनं यांच्यावर संस्कार झाल्यानंतर उद्याचे हे आंबेडकरवादी असणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज निर्माण करण्यासाठी या सोसायटीचं अशा पद्धतीने काम चालू आहे. ह्या सोसायटीचा रथ आकर्षित करून घेणार आहे. हा सुंदर रथ प्रचार प्रसार करण्यासाठी निर्माण करण्यात आला आहे. प्रत्येक महापुरुषांना राजा सम्राट अशोकाच्या स्वप्नातला भारत निर्माण व्हावा, सुजलाम सुफलाम, राष्ट्रसंत कबीर, संत रोहिदास, संत तुकाराम, राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांती सूर्य राष्ट्रपिता महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना या रथावर तथागत बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया हे धम्मरथाचं काम अतिशय जोरदार. अहमदनगर शहरात धम्माचं वातावरण गतिमान होत आहे. हा आकर्षक असणारा धम्मरथ सामाजिक कार्यासाठी फिरतो आहे. बुद्ध धम्माचा संघाचा प्रचार the Buddhist Society of India संस्थापक भीमराव रामजी आंबेडकर, सूर्यपुत्र यशवंत तथा भैयासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केली. मात्र तथागत बुद्धिस्ट सोसायटी ही संजय कांबळे यांची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धाला अग्रस्थान हा धम्मध्वज आणि हा आकर्षक अहमदनगर जिल्ह्यातून राम बीडकर.